जसा उन्हाळा सुरू झाला की मार्केटमधल्या भाज्या संपूनच जातात. हिरवी पालेभाज्या तर दिसतच नाहीत, असल्यास खूप जास्त महाग. तर मग त्यावेळेस असा जर पापडाचा चिवडा तुम्ही बनवून ठेवला तर भाजीची गरजच नाही आणि छोटं मोठं स्नॅक्स म्हणून सुद्धा तुम्ही याला खाऊ शकता. बनवायला अगदी सोपं आहे, दोन तीन महिने स्टोअरसुद्धा होऊ शकतं जर सांगितलेल्या टिप्सनुसार बनवला तर. तर चला मग जास्त वेळ न कमवता भाजीला पर्याय असाच पापडाचा चिवडा बनवून घेऊयात. नमस्कार मंडळी, मी आहे स्वाती आणि Swatis Recipes तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. इथे आता आपल्याला किती क्वांटिटीमध्ये चिवडा बनवायचा आहे तर तेवढे तुम्ही papad घ्या. मी इथे वीस ते पंचवीस papad घेतलेले आहेत, कारण भरपूर क्वांटिटीमध्ये बनवून ठेवते. म्हणजे मग उन्हाळ्यामध्ये संध्याकाळच्या वेळेस भाजीचा कंटाळा आला असो किंवा मग खिचडी वगैरे बनवली त्याच्यासोबत सुद्धा छान लागतं हे खायला आणि खराबसुद्धा होत नाही. तर सर्वात पहिले आपण हे papad तळून घेऊयात. papad तळून घेतल्यामुळे त्याच्यामधले असलेलं सगळं मॉइश्चर संपून जातं आणि चिवडा खराब व्हायची शक्यता अगदी कमी होते. आता तुम्हाला जर तळून बनवायचा नसेल तर तुम्ही भाजून बनवू शकता, पण व्यवस्थित भाजून घ्या जेणेकरून चिवडा खराब होता कामा नये. तळल्यामुळे त्याला छान असं खरपूस खमंग चव येते. शेंगदाणेसुद्धा तळून घेतले, वाटीभर शेंगदाणे घेतलेत बघा अंदाजे. शेंगदाणे तुम्ही कमी जास्त नक्कीच करू शकता. आणि याच्यामध्ये आपल्याला खोबरंसुद्धा तळून घ्यायचं आहे. खोबऱ्याचा अंदाजसुद्धा कमी जास्त नक्की करू शकता. सर्व जिन्नस कमी जास्त करू शकता. जर तुम्हाला शेंगदाणे आणखी घालावेसे वाटत असतील तर आणखी घाला, खोबरं वाढवा. याच्यामध्ये तुम्ही डालवासुद्धा घालू शकता. डालवा म्हणजेच रोस्टेड चणा डाळ. खोबरं तळताना ते जास्त लाल रंगावरती तळू नका, कारण तळल्यानंतर सुद्धा गॅसवरून जेव्हा आपण त्याला खाली घेतो, तेलातून काढतो, तेव्हा सुद्धा त्याचं कुकिंग प्रोसेस चालू राहतं, त्यामुळे तो जास्तच डार्क रंगावरती येईल, मग खाताना छान लागत नाही. म्हणून खोबरं व्यवस्थित तळून घ्या. बघू शकता, परफेक्ट. सर्व जिन्नस एकत्र करून घेऊयात. आता याच्यावरती काही मसाले घालून घ्यायचे. तर अर्धा चमचा हिंग मी याच्यावरती घातलेला आहे आणि याच्यावरती लाल तिखट घालूया. तीन ते चार चमचे मी लाल तिखट घातलं. छान चटपटीत तिखट वखट मस्त लागतो हा. चवीनुसार तुम्ही मसाले नक्कीच कमी जास्त करू शकता. आमचूर पावडर घातली, जिऱ्याची पावडर घातली, धन्याची पूड घातली आणि याच्यामध्ये मी अर्धा चमचा चाट मसालासुद्धा घातलेला आहे. मीठ बेताने घाला, पण पापडामध्ये मीठ असतं त्यामुळे जास्त मीठ झालं तर मग खारट होईल. अगदी थोडंसं काळं मीठ घालायचं, छान असं टॉस करून घ्यायचं, म्हणजे सर्व मसाले सर्व जिन्नसवरती व्यवस्थित लागून जातील. आणि याच्यावरती अगदी थोडीशी कोथिंबीरसुद्धा घातली गार्निशिंगसाठी.
ह्या लाल मिरच्यासुद्धा मी तळून घेतल्या, त्यासुद्धा याच्यामध्ये घातलेल्या आहेत. दिसायला सुंदर दिसतात म्हणून घातल्या. नाही घालायच्या असतील तर तुम्ही स्किप करू शकता, कारण तिखटासाठी लाल तिखट आपण याच्यामध्ये घातलेलंच आहे. आता याला छान असं थंडगार होऊ द्यायचं आणि कुठल्याही एखाद्या बरणीमध्ये किंवा स्टीलच्या डब्यामध्ये सुद्धा तुम्ही भरून ठेवू शकता. अजिबातही खराब होणार नाही. उन्हाळ्यामध्ये कडकडत्या उन्हात गरमीमध्ये संध्याकाळी स्वयंपाकाचा कंटाळा आलाय, भाजी कशाची बनवू समजत नाहीये, तर त्यावेळेस हा पापडाचा खुडा किंवा पापडाची चटणी किंवा पापडाचा चिवडा काही म्हणू शकता, तुमच्या खूप उपयोगात येईल. खिचडीसोबत किंवा मग वरण भातासोबत खूप छान लागतो. इव्हन पोळीसोबत सुद्धा तुम्ही खाऊ शकता. जेवणाच्या ताटात साईडला म्हणून ही तुम्ही रेसिपी नक्कीच वापरू शकता. तर या पद्धतीने पापडाचा चिवडा एकदा नक्की बनवा आणि तुम्हाला रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.